अ, काल आपल्या फये गावाची एक बातमी व्हॉट्सअपवर प्रसिद्ध झाली की शिंदे साहेबांच्या गटातल्या कार्यकर्त्यांनी के पी साहेब गटात कार्यकर्ता अ, प्रवेश केला. ती पूर्णतः बातमी चुकीची आहे. त्यांचेच कार्यकर्ते, राष्ट्रवादीचेच कार्यकर्ते के पी साहेबांच्या गटाकडे जाऊन त्यांनीच फोटो काढून त्यांनीच बातमी चुकीच्या पद्धतीने दिली. तर आज जर आम्ही बघितलं, आबिटकर साहेबांच्या इथं आलेलो आहे, जवळजवळ चाळीस कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे चाळीस कार्यकर्ते, ते माजी सदस्य आहेत, ग्रामपंचायत सदस्य, माजी डेप्युटी सरपंच असते, यांनी उघड उघड राष्ट्र आमदार साहेबांना की आमदार आबिटकर साहेबांना उघड जाहीर पा जाहीर पाठिंबा दिला आहे. आणि आम्ही आमच्या गावातून शंभर टक्के साठ ते सत्तर टक्के मतदान आबिटकर साहेबांना उच्चांकी देऊन आम्ही त्यांना निवडून आणण्याचा निर्धार केलेला आहे लोकांनी.
सातत्याने हे घेणारे, दखल घेणारे आमदार, माजी आमदार, तसेच आमचे सर्व धनगर समाजाचे बांधव आणि इतर वाड्यातली वाडेवस्तीतली कळकळीने जाऊन त्या वाडेवस्तीपर्यंत पोहोचणारे हे आमदार, ह्याचे इतका ज्येष्ठ आमदार आम्ही आतापर्यंत आम्ही खेडे वस्तीत राहून आम आम्ही बघितला नाही. परंतु आम्ही या आमदाराला आम्ही वाडेवस्तीतनी धडाक्याने आमच्या वाड्यांच्या वतीने सपोर्ट करून जाहीर पाठिंबा देतो. फयाचा सोनबाचा धनगरवाडा म्हणून जाहीर पाठिंबा.
पुराव्यामुळे वाड्या वस्त्यातील किंवा आता वीस पंचवीस वर्षे जो विकास झाला नाही तो या प दोन दोन अडीच वर्षात आम्ही एवढा विकास केला. दहा बारा कोटी रुपये आम्हाला आमदार साहेबांनी देऊन आमच्या गावाचा गौरव.
फये गाव हे ग्रामीण भागात आहे आणि या ग्रामीण भागाचा विकास करण्यासाठी माननीय आबिटकर साहेबांनी गावातील रस्ते, समाज मंदिर, त्यानंतर मंद सभागृह आणि गावात विविध विकास कामे अतिशय चांगल्या पद्धतीने केले आहे आणि त्यामुळे आमच्या फये गावात उत्स्फूर्तपणे त्यांना पाठिंबा आहे. आणि या विकास कामाच्या जोरावरती आता मला वाटतं धनगरवाडे, लिंगडीचा वाडा आणि कळकीचा वाडा आणि बेगर वसाहत तळ्याची वाडी यांनी पूर्ण पाठिंबा दिला. त्यांची लोक सुद्धा इथं प्रत्यक्ष आलेले आहेत आणि त्यामुळं या ठिकाणी जाहीर पाठिंबा आम्ही त्यांच्या वतीनं धनगर समाजाचे दोन वाडा आहेत आणि हरिजन वस्ती ग्रामपंचायत सदस्य शिवाजी कामे सुद्धा यांनी सुद्धा इथं पाठिंबा दिला. महादेव पाटील.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.